लोक बऱ्याच वेळेला टिंगलटवाळी करतात, पण नेहमी मी असं म्हटलेलं आहे की हवामानाचा अंदाज बांधणं हे शास्त्र आहे आणि त्या शास्त्रामध्ये वातावरणातल्या इतर घटकांचा बराच सहभाग असल्यामुळं अडथळे येतात आणि त्यामुळं काही प्रमाणामध्ये अंदाज चुकू शकतात. पण ह्या वेळेला जसं आता मी पुण्याच्या पुणे वेधशाळेमध्ये आणि सानप साहेब आपल्यासोबत आहेत, जे ह्या विषयातले तज्ज्ञ आणि शास्त्रज्ञ आहेत, पण ह्या वेळेला तुमचे अंदाज बरोबर आहेत. म्हणजे दोन्ही वेळेचं प्रिडिक्शन आपण ज्याला लाँग टर्मचं प्रिडिक्शन, ज्याचा भारतीय शेअर बाजार आणि भारतीय शेती व्यवस्थेच्या दृष्टीनं धोरण करताना उपयोग होतो, असे दोन प्रिडिक्शन आहेत, है ना साहेब? साहेब तिथून सुरुवात करू की मग तुम्ही कसे बरोबर होतात हे ह्या वेळेला तरी किमान कळेल.
येस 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 हां, आपण बघू शकतो की ॲक्च्युली लाँग रेंज फोरकास्ट जो आहे तो जून हां जूनमध्ये जून ते सप्टेंबर हे जे मान्सूनचे महिने आहे, पूर्ण सीझन आहे, त्यासाठी आपण देत असतो.
हं. जे जूनमध्ये आहे. हं. हं. हं.
पहिला स्टेजचा फोरकास्ट एप्रिलमध्ये दिला जातो आणि दुसऱ्या स्टेजचा फोरकास्ट मेच्या अखेरीस दिला जातो.
हं.
आता आपण इथं बघू शकता की दु हे मे जूनच्या अखेरीस सॉरी मेच्या अखेरीस दिला गेलेला फोरकास्ट आहे आणि इथं जे गडद निळे रंग दिसत आहेत त्याचा अर्थ आहे असा आहे की म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता जवळजवळ पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षाही जास्त आहे.
हं. हं. ओके. हं.
असं आपण मेच्या अखेरीस जो सेकंड स्टेजचा फोरकास्ट आला आहे किंवा एप्रिलच्या जो फर्स्ट स्टेजचा फोरकास्ट होता त्यामध्ये आपण सांगितलं होतं आणि त्यानुसारच आपण बघू शकतो की ह्यावर्षी मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये जास्त पाऊस झालेला दिसून येत आहे आणि उर्वरित महाराष्ट्रातसुद्धा निळे रंग आपल्याला द्या हा विदर्भाचा काही भाग आहे आणि इतर महाराष्ट्राचा उर्वरित भाग आहे तिथंसुद्धा आपण निळे रंग दिसत आहेत, पण ते गडद कमी आहेत.
हं. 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 जसं विदर्भाचा काही भाग आहे. हं.
तर आपण त्या पद्धतीनेच आपण या वर्षीचा पॅटर्न जो आहे तो तसाच आहे.
हं. राईट. आणि आणखीन एक मला महत्त्वाचं ऑब्झर्वेशन लगेच लक्षात आलं, ते म्हणजे एरवी कोकणामध्ये जेवढा पाऊस पडतो आणि कोकणातल्या सगळ्याच नद्यांना, सावित्री असेल, वशिष्ठी असेल, ह्या सगळ्या नद्यांना पूर येतो, तसं झालं नाही. आणि ते प्रिडिक्शनमध्ये पण तसं दिसतं की कोकणात ह्या वेळेला फारसा पावसाचा अंदाज नव्हता आपला, बरोबर?
येस, राईट, बरोबर.
हं.
यावर्षीची जर आकडेवारी आपण बघाल कोकण सब डिव्हिजन वाईज तर कोकण गोवामध्ये सरासरीच्या पंधरा टक्के इतका पाऊस झालेला आहे.
हं. हं.
त्यानंतर मध्य महाराष्ट्र जो इथं या एरियामध्ये येतो तिथे सरासरीच्या वीस टक्के इतका पाऊस झालेला आहे, सरासरीपेक्षा I mean.
हं. हं.
आणि मराठवाड्यामध्ये तो सरासरीपेक्षा एकोणचाळीस टक्के झालेला आहे आणि आपण एकशे एकोणचाळीस पाऊस पडला आपण आणि इथंसुद्धा तसंच बघू शकतो.
म्हणजे एकशे एकोणचाळीस टक्के पाऊस पडला आहे. हं. हं.
आणि विदर्भामध्ये तो सरासरीपेक्षा चौदा टक्के इतका पडलेला आहे.
हं.
तर त्याचे आपण त्या रंगांवरून सुद्धा क्लिअरली आपल्याला ते दिसतंय दिसतंय.
राईट. आणि दुसरं पण एक प्रिडिक्शन आहे आपलं, हे मला वाटतं फर्स्ट प्रिडिक्शन आहे.
येस, फर्स्ट प्रेडिक्शन आहे. हां,
आणि साधारणतः किती महिन्याच्या अंतरानंतर सेकंड प्रिडिक्शन आपण देत असतो?
एक महिन्यानंतर आपण एप्रिलमध्ये फर्स्ट स्टेज आणि सेकंड स्टेजचं सेकंड स्टेजचं फायनल असतं, ज्यामध्ये आपण फायनल प्रेडिक्शन होतं, ज्या ती स्थिती आहे.
एक महिन्यानंतर. नंतर मग सेकंड. राईट. मग आता हे फायनल प्रिडिक्शन होतं, त्याच्यामध्ये पण जवळपास तीच स्थिती आहे. पण पण मला वाटतं कोकणातल्या काही भागामध्ये त्यावेळेला जास्त प्रिडिक्शन दिलं होतं.
हा, म्हणजे सुरुवातीला जे फर्स्ट स्टेजचं होतं त्यावेळी आपल्याला जास्त गडद निळे रंग तिथं दिसत होते.
हं.
आतासुद्धा आहे, म्हणजे सरासरीपेक्षा ते नक्कीच जास्त आहे, परंतु कम्पेअर टू मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा काही भाग त्याच्या कम्पॅरिझनमध्ये ते तिथे पाऊस म्हणजे सरासरीपेक्षा कमी झालेला.
हं. हं.
ॲक्च्युली तिथे जास्त पाऊस पडतो. सरासरी पाऊस जर कोकणाचा बघाल तर तो अठ्ठावीस ते सत्तर मिलीमीटर इतका आहे आणि मराठवाड्याचा जर त्या तुलनेत बघाल तर तो सहाशे त्रेचाळीस वगैरे इतका इतका आहे.
हं. हं.
तर मग तो सरासरीपेक्षा मराठवाड्यात जास्तच झालेला आहे.
हं.
पण तुम्ही म्हणाल की किनारपट्टीपेक्षाही जास्त मराठवाड्यात झाला, तर तसं नाही आहे ते.
हं.
मग म्हणजे किनारपट्टीला जो पाऊस पडला आहे तो त्याच्या त्याची जी सरासरी आहे हां तेवढाच आहे किंवा त्याच्या त्याच्यापेक्षा वीस टक्के जास्त पडले.
तेवढाच आहे. हं.
तसं विदर्भात जर किंवा मराठवाड्यात जर बघाल तो सरासरीपेक्षा जास्त आहे, परंतु तिथे सरासरी पाऊससुद्धा कोकण किनारपट्टीपेक्षा कमी आहे.
हं.
तर त्याच्या तुलनेमध्ये सरासरीच्या तुलनेमध्ये तिथे जास्त झालेला आहे.
ओके. हं.
कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा सरासरीपेक्षा जास्त आहे, परंतु तो त्याची सरासरी जी पेक्षा जास्त असण्याचे जे नंबर आहे तो वीस आहे, इकडं तो एकोणचाळीस आहे, असा डिफरन्स.
हं. हं. आता ज्या वेळेला गोवारीकर सर हयात होते आणि ते गोवारीकर एकोणीसशे चौऱ्याऐंशीचं प्रसिद्ध मॉड्यूल आहे, हे जे प्रिडिक्शन आहे ह्या प्रिडिक्शनचा आधार काय?
बरोबर. हां, याला वेगवेगळे म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी याच्याशी संबंधित असतात, ज्यामध्ये एल निनो ला निना आपण ज्याला म्हणतो त्याला एल निनो सदर्न ऑसिलेशन असं म्हटलं जातं.
हं. हं. हं.
एल निनो म्हणजे पूर्व पॅसिफिक ओशन जे आहे त्याचं विषुववृत्तीय प्रशांत महासागर, तिथे जर तापमान जास्त असेल, त्या त्या प्रदेशाचं जर तापमान जास्त असेल काही सीझन्ससाठी, तर आपण अशी जी परिस्थिती असते त्याला आपण एल निनो असं म्हणतो.
हं. हं. हं.
आणि समजा पश्चिम विषुववृत्तीय प्रशांत महासागरामध्ये जर समुद्राचं तापमान सरासरीपेक्षा जास्त असेल तर त्याला ला निना असं कंडिशन म्हटले जाते. आता ज्यावेळी एल निनो असतो त्यावेळी असं म्हणजे खूप साऱ्या स्टडीजमधून असं दिसून आलं आहे की ज्यावेळी एल निनो अशी कंडिशन असते त्यावेळी हां मा भारतामध्ये पाऊस कमी पडतो आणि लानिना अशी कंडिशन असते त्यावेळी भारतामध्ये पाऊस सरासरीपेक्षा जास्त पडतो.
पाऊस कमी पडतो. हं.
तसंच मग हे जे घटक आहेत हे याच्या ह्या मॉडेल्स ज्यावेळी कोणतंही मॉडेल बनवलं जातं किंवा ह्या स्टडीजवर अवलंबून असतं की ज्यावेळी एल निनो असेल तर पाऊस कमी पडेल. मग या आधीचे सीझन्स पडताळून बघितले जातात की एल निनोची स्थिती काय आहे, त्यानंतर तो एल एल निनो सदर्न ऑसिलेशनची स्थिती काय आहे बघितलं जातं.
हं.
त्याचबरोबर हिंदी महासागरामध्ये सुद्धा अशाच प्रकारची एक स्थिती आहे, त्याला इंडियन ओशन डायपोल असं म्हटलं जातं.
ओके.
तर ज्यामध्ये पूर्व पूर्व विषुववृत्तीय हिंदी महासागरामध्ये जर तापमान जास्त असेल तर त्याचा इम्पॅक्ट भारतावर ॲडवर्स होतो आणि ज्यावेळी ते त्याच्या उलट असेल तर त्याचा परिणाम चांगला होता, असा एकंदरीत स्टडीजमध्ये दिसून आलेला आहे.
हं. हं.
मग ते सुद्धा पॅरामीटर्स कन्सिडर केले जातात.
हं.
त्याचबरोबर अटलांटिक ओशनमध्ये समजा काही चेंजेस असतील तर त्याचासुद्धा इम्पॅक्ट आपल्यावर कसा होतो, तर त्या ते ते सुद्धा फॅक्टर इकडं कन्सिडर केले जातात आणि सीजनल फोरकास्ट मग त्यावरून आणि असे वेगवेगळे विविध घटक आहेत आणि त्या सगळ्यांचा स्टडी करून मग ह्या त्या त्या सीझनमध्ये त्याची स्थिती कशी आहे आणि पुढच्या दिवसांमध्ये ते कसं इम्पॅक्ट करू शकतं भारतीय मान्सूनला, याच्यावर स्टडी करून आणि मग त्यानुसार प्रेडिक्शन दिले जातात.
हं.
आता हे स्टॅटिस्टिकल अनालिसिस आहे. त्याचबरोबर डायनॅमिकल मॉडेल्स असतात ज्यामध्ये प्रत्येक गोष्ट एक dynamical model in the sense, समजा तुमच्या सॉईल मॉइश्चर आहे किंवा त्या त्याची जर सॉईल मॉइश्चर जर जास्त असेल तर ते कशाप्रकारे वातावरणाला फीडबॅक देतं किंवा मग एलनिनो जर आहे तर ते इमिडिएटली आपण स्टॅटिस्टिकली कॅल्क्युलेशन करायची स्वतः गरज नाही किंवा सायंटिफिक बसून ते प्रोग्राम करायची गरज नाही.
हं. हं. हं.
ऑलरेडी मॉडेल्स असतात आणि त्या हां ते ते डायरेक्टली प्रेडिक्शन्स देतात.
हं.
तर आत्ता जो फोरकास्ट दिला जातो आत्ता रिसेंटच्या काही वर्षांमध्ये, तो स्टॅटिस्टिकल प्लस डायनॅमिकल मॉडेल्सचा यूज करून आपण येणाऱ्या सीझनमध्ये तापमान कसं असणार आहे किंवा पावसाची परिस्थिती कशी असणार आहे याचे फोरकास्ट दिले जातात.
हं. राईट. आणि त्यामुळे सानप साहेब जे म्हणाले त्यात मला पारंपरिक ज्ञानाची थोडीशी भर घालावीशी वाटते. मी ज्ञानाबद्दल बोलतोय, भविष्य वर्तवण्याबद्दल नाही. काही गोष्टी जसं त्यांनी मातीचं मॉइश्चर ह्याच्याबद्दल सांगितलं, तसंच काही लोकली पारंपरिक आपलं जे ज्ञान आहे काही लोक सांगतात, त्याचं प्रिडिक्शन करतात, ते काही सानप साहेबांकडनं मला समजून नाही घ्यायचं, पण आपल्या पिढीजात काही गोष्टी आलेल्या असतात की ज्याच्यावरून आपल्याला साधारणपणे शेतकरी सांगतो की असं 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 घडल्यावर असं झालं होतं, पक्षी असे बोलले होते, हवा अशी झाली होती वगैरे वगैरे. पण आता हे जे प्रिडिक्शन होतं, ह्या प्रिडिक्शनची अडचण अशी आहे की ह्या प्रिडिक्शन आधारित शेतकरी काही नाही करू शकत, धोरणकर्ते काही करू शकतात, बरोबर ना?
बरोबर. हां, ह्या प्रेडिक्शनवरून आपल्याला फक्त की ह्या रिजनमध्ये जास्त पाऊस पडेल एवढंच कळतं आहे, परंतु यावरून जर शेत मी एखादा शेतकरी हे ठरवू शकत नाही की मी अमुक अमुक तारखेला हा पेरणी करू शकतो की नाही.
हं. पेरणी कुठल्या करावी? हं.
त्यामुळे प्रेडिक्शन्सचे वेगवेगळे प्रकार आहेत.
हं.
हा जो आहे याला आपण दीर्घ हां लाँग टर्म दीर्घकालीन पूर्वानुमान किंवा दीर्घकालीन अंदाज.
लाँग टर्म आहे, दीर्घकालीन.
यामध्ये हा जो फोरकास्ट आहे याचा मेनली इम्पॅक्ट किंवा मेन यूज हा पॉलिसी मेकरला, सरकारला होतो, ज्यामध्ये तसं ठरवलं जातं की ह्या वर्षी जास्त फंड्स या ह्या क्षेत्रासाठी अलोकेट करणं गरजेचं आहे की नाही आहे.
हं. हं.
त्याचबरोबर आयात निर्यात जे शेतमाल होतो याच्यावर पण काही आपण रोख आणली आणणं गरजेचं आहे किंवा आपण निर्यात चालू ठेवू शकतो. या सगळ्या गोष्टी ह्या लाँग रेंज फोरकास्टवरून ठरवल्या जातात.
ओके. हं.
त्याचबरोबर लाँग रेंज फोरकास्ट हा दिलासादायकसुद्धा असतो शेतकऱ्यांसाठी आणि सामान्य जनतेसाठी की ह्यावर्षी समाधानकारक पाऊस पडणार आहे असं सांगण्यासाठी.
हं. हं.
परंतु शॉर्ट टर्म जे शेतीचे जे प्लॅनिंग आहे ते यावरून करता येत नाही. तर त्यासाठी दुसरे टप्पे आहेत किंवा दुसरे प्रकार आहेत ज्यामध्ये शॉर्ट किंवा मध्यम स्वरूपाचा अंदाज असतो, ज्यामध्ये तीन ते सात दिवसांसाठी आपण फोरकास्ट देतो आणि तो रिजन वाईज इवन जिल्हानिहायसुद्धा दिला जातो.
हं. हं. राईट. हं.
त्यावरून आपल्याला कळतं की येणाऱ्या चार ते पाच दिवसांसाठी किंवा सात दिवसांसाठी पाऊसमान कसं असणार आहे किंवा तापमान कसं असणार आहे आणि त्यावरून मग आपल्याला आणि तो दररोज अपडेट केला जातो विविध अनालिसिस, विविध प्रकारचे अनालिसिस करून ते अनालिसिस करून मग सांगितलं जातं की ह्या रिजनमध्ये अतिवृष्टी होऊ शकते का किंवा पाऊस जा क कोणत्या प्रकारे पडण्याची शक्यता आहे.
हं. हं. किती पाऊस? हं. हं.
त्याचबरोबर त्याच्या पुढचा जो प्रकार आहे ज्यामध्ये आपण एक महिन्याचा फोरकास्ट चार वीकमध्ये देतो, week one, week two, week three आणि वीक फोर.
हं. हं.
आता कसं आहे की जसजसं आपला टाईम वाढत जाईल फोरकास्टचा तसं तसं त्याची ॲक्युरसी कमी होत जाते, म्हणजे तो हंड्रेड पर्सेंट बरोबर नसतो.
करेक्ट.
पण आपल्याला त्यातून फक्त एक अंदाज मिळ अंदाज मिळतो, एस्टिमेट मिळतात की हां, अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे.
अंदाज येतो की काय होऊ शकतं. हं. हं.
तर चार चार आठवड्यांचा जो फोरकास्ट आहे त्यामधले पहिले दोन आठवड्यांचा फोरकास्ट बऱ्यापैकी चांगला आहे, ज्यामध्ये आपण एक अंदाज बांधू शकतो की येणाऱ्या आठवड्यामध्ये या रिजनमध्ये पाऊस कसा असणार आहे किंवा तापमान कसं असणार आहे.
हं.
दुसऱ्या वीकमध्ये सुद्धा त्याची थोडीशी अचूकता कमी होते, परंतु तो युजफुल असतो.
राईट.
पण वीक थ्री आणि वीक फोर म्हणजे तिसरा आणि चौथा आठवडा इतका काही युजफुल नसतो, परंतु तरी आपल्याला त्यातून काही माहिती मिळते.
हं.
आता तीन ते सात दिवसांचा जो फोरकास्ट आहे त्याची ॲक्युरसी खूपच चांगली आहे, जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के आपण म्हणू शकतो की त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो.
हं. ओके.
आणि तो जो फोरकास्ट आहे तो दैनंदिन जीवनातल्या गोष्टींचा हे करण्या प्लॅनिंग करण्यासाठी शेतकऱ्यांपासून तर सगळ्याच जे सेक्टर्स आहेत, मग टुरिझम आहे, इलेक्ट्रिसिटी पॉवर सेक्टर आहे किंवा कोणताही सेक्टर आपण घ्या जे वेदरशी रिलेटेड आहे, त्याच्या प्लॅ प्लॅनिंग प्लॅनिंग करण्यासाठी दीर दीर शॉ short range to medium range forecast जो आहे तो महत्त्वाचा असतो.
हं. उपयोगाचं.
येस.
Okay, fine. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की हवामानाचा अंदाज बांधणं हे शास्त्र आहे आणि त्या शास्त्रातली मर्यादा पण त्यांनी सांगितली. अर्थात आपला हा असा एकमेव देश आहे की ज्या देशामध्ये तिन्ही ऋतू आहेत. युरोपियन राष्ट्राची तुलना केली किंवा अगदी ज्या अमेरिकन नेव्हीबद्दल आपण बोलतो किंवा अमेरिकन प्रिडिक्शनबद्दल बोलतो, तर तिथे साधारणपणे दोनच ऋतू आहेत आणि त्या ऋतूप्रमाणे तिथल्या हवामानाचा अंदाज अचूकपणे बांधणं आपल्याला शक्य होतं. आपल्याकडे हिमालय एक गोष्ट आहे, आपल्याकडे तिन्ही दिशेला असलेला समुद्र हा एक वेगळी गोष्ट आहे आणि त्या अनुषंगाने ज्या वेळेला आपण अंदाज बांधत असतो त्यावेळेला नैसर्गिक नैसर्गिक अशा घडामोडी घडतात. जसं सानप साहेबांनी सांगितलं की हळूहळू त्या केलेल्या अंदाजामध्ये त्रुटी यायला लागतात, ते पूर्णपणे चुकतं असं नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा तीच विनंती आहे की हवामान विभागाला त्याच्यावरती टीका करत असताना, थट्टा करत असताना हे एक शास्त्र हे समजून घ्यायला हवं. आपण ह्या वर्षी समजून घेतो आहोत की इतका पाऊस का अधिक पडला, तर आता हे जे घडलं हे प्रशांत महासागराशी निगडीत आहे. यावेळेला प्रशांत महासागरातली काय स्थिती होती?
ॲक्च्युली हे दोन जे मेन कंडिशन सांगितलं, एल निनो आणि ला निना, दरवेळी त्यामुळंच आपल्याकडे पाऊस पडतो असंही नाही.
नाही नाही असंही नाही.
म्हणजे दरवर्षी मान्सून तर आपल्या वेळेनुसार <coughs> येतो, म्हणजे मागे पुढे काही दिवस होतात, पाऊस तर पडतोच, पण तो कमी जास्त प्रमाणात असतो.
हं. हं.
आता फक्त सरासरीपेक्षा जास्त ला निना कंडिशन्समध्ये पडतो आणि एल निनोमध्ये तो कमी पडतो.
कमी होतं, डिप्रिशिएशन येतं.
हां ह्या कमी पडतो. आता ह्या वर्षी काय झालं की न्यूट्रल परिस्थिती प्रशांत महासागरामध्ये होती आणि इंडियन ओशनमध्ये सुद्धा सेम कंडिशन्स होत्या.
ओके. हं.
पण ह्या वर्षी एस्पेशली मा महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस पडण्याचे, एस्पेशली म मराठवाडा किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस पडण्याचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये आपण याच्या आधीही बऱ्याचदा डिस्कस केलं आहे की कमी दाबाचे क्षेत्र एका पाठोपाठ एक असे दोन ते तीन क्षेत्र तयार झाले.
दाबाचा. तर आपण जरा ह्या मॅपवरती सांगू आणि कमी दाबाचा पट्टा म्हणजे काय नेमकं हे जरा सोप्या पद्धतीने समजून सांगायचा प्रयत्न करू.
येस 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 ॲक्च्युली कमी दाबाचा पट्टा आणि कमी दाबाचा, येस, इथं बंगालचा उपसागर आहे आणि इकडं अरबी समुद्र आहे.
आता हा झाला बंगालचा उपसागर. हां हां अरबी समुद्र आहे.
तर इथं बंगालच्या उपसागरामध्ये एखादं कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं. कमी दाबाचं क्षेत्र तयार होणं म्हणजे कमी दाबा कमी दाब तयार होणं असं असतं. म्हणजे हवेमध्ये ऑलरेडी एक दाब असतो, हवेचा दाब त्या
प्रेशर आहे जे भूगर्भावरती त्याचा एक विशिष्ट असा प्रेशर आहे, बरोबर.
प्रेशर हवेचा आहे. आणि येस येस आणि ज्यावेळी कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं त्यावेळी काय होतं की त्या ठिकाणची हवा जी आहे ती वरच्या बाजूने जायला तयार होते, बाष्पीभवन ज्याला आपण म्हणतो.
हां. हं, हं,
आणि ज्यावेळी हवा वरती जाते त्यावेळी ढगांची निर्मिती होते आणि त्यामुळं खालचा जो भाग आहे, भूभाग आहे, तिथं दाब कमी होतो.
हं, हं, हं,
आणि ज्यावेळी दाब कमी होतो त्यावेळी जे मॉइस्ट एअर आहे किंवा आर्द्रतायुक्त वारे आहेत ते हां ढग आहे, मग त्यांची तिथं संकलन होतं, त्या एकत्र एकत्रित यायला लागतात आणि मोठ्या उंच ढगांची निर्मिती होते आणि सरफेसला त्यामुळं हवा वरती जात असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला कमी दाब तयार झालेला दिसतो.
हं. जे ढग आहेत थोडक्यात. हां. एकत्रित यायला लागतात ते. हं,
आणि ते कमी दाब तयार होणं म्हणजेच मोठ्या ढगांची निर्मिती हो वातावरणात होणं असं आहे.
हं,
आणि मग त्याच्या आसपासचे किंवा हवेतले जे विविध थरांमधील जे विंड्स आहे किंवा वारे आहे ते वारे त्या ते जे हा व्हायला लाग व्हायला लागतं आणि मग ते एका दिशेकडनं दुसऱ्या दिशेकडनं दिशेकडं ते कमी दाबाचं क्षेत्र मूव्ह व्हायला लागतं.
हं. दिशेनं व्हायला लागतात, कमी दाबाच्या दिशेनं व्हायला लागतात. हं,
आणि ज्यावेळी ते दुसऱ्या पूर्वेकडनं पश्चिमेकडे ज्यावेळी मूव्ह होतं तर त्या ज्या ज्या ठिकाणावरून ते जात असतं त्या त्या ठिकाणी ते जास्त पाऊस देतं.
हं,
आणि तशीच परिस्थिती दोन ते तीन वेळा या मान्सूनमध्ये आपल्याला दिसून आलेली आहे.
हं,
आणि ज्यावेळी ते पश्चिमेकडे मूव्ह होत होतं त्यावेळी तेलंगणाबरोबरच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र रिजनवरून सुद्धा ते पुढे सरकल्यामुळं आपल्याला जास्त पाऊस पडलेला दिसून आला.
हं. राईट. आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगितलं सानप साहेबांनी हे रेकॉर्डिंग सुरू करायच्या आधी, ते असं म्हणाले की धाराशिवमध्ये आणि परभणीमध्ये अतिरिक्त का पाऊस पडला त्याचं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. तिथून सुरुवात करू आपण.
Yes yes काल ते परवाचा जो तुम्ही येस येस आता काय होतं की जून ते सप्टेंबरमध्ये आपल्याला जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के म्हणजे इतक्या दिवस जास्त ढगाळ वातावरण आपल्याला दिसतं किंवा पावसाळा चालू असतो.
हां. हां, काल परवाबद्दल. हं, हं, हं,
आणि ज्यावेळी पावसाळा चालू असतं, ढगाळ वातावरण असतं, तर सूर्याचे किरणं जमिनीपर्यंत इतकं पोचू शकत नाही आणि त्यामुळं तापमान बऱ्यापैकी कमी असतं आणि कंटिन्युअस पाऊस पण बऱ्याच बऱ्याच वेळा पाऊस चालू असतो किंवा पाऊस चालू नसला तरी ढगाळ वातावरण मिनिमम असतं.
हं, हं, हं,
आता सप्टेंबर किंवा ऑक्टोबर जो चा जो रिजन आहे म्हणजे आपण म्हणू शकतो जो काळ आहे यावेळी ढगां ढग जे आहेत वातावरणातले ते बऱ्यापैकी कमी झालेले असतात आणि सूर्यप्रकाश पण जास्त प्रमाणात येतो.
हं, हं, हं.
आणि इतके दिवस पाऊस पडून आणि पाऊस पडल्यामुळं सॉईलमध्ये सुद्धा किंवा जमीन जमिनीत आर्द्रता आहे, त्याचबरोबर तुमचे पा झालेला नाही.
जमिनीत आर्द्रता आहे, म्हणजे थोडक्यात वापसा झालेला नाही किंवा पाणी आहे जमिनीत.
येस, जमिनीतसुद्धा पाणी आहे, त्याचबरोबर तुमचे जे पाणीसाठे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा पाणी आहे, जर तलाव आहे किंवा इतर काही गोष्टी असेल त्यामध्ये पाणी आहे, तर वातावरणामध्ये सुद्धा आर्द्रता आहे.
पाणी आहे. हं.
तर अशा वेळी ज्यावेळी स्ट्रॉंग हिटिंग होते किंवा खूप जास्त उष्णतेमुळे हिटिंग होतं तर त्यावेळी बाष्प ऑक्टोबर हीट हां म्हणता येईल.
थोडक्यात ऑक्टोबर हीट आहे. हां हां.
तर त्यावेळी काय होतं की ज्यावेळी जास्त हीट असते त्यावेळी तुमच्या हवेची बाष्पी म्हणजे हवेमधले जे आर्द्रता आहे किंवा मग सॉईल मॉइश्चर आहे त्याचं बाष्पीभवन होऊन मोठ्या ढगांची निर्मिती काही छोट्या रिजनमध्येच होते. म्हणजे बारा ते पंधरा किलोमीटरच्या रेडियसमध्येच तुम्हाला मोठ्या ढगांची निर्मिती होऊन दार बरोबर परभणीमध्ये झालं, बरोबर.
राईट. जसं धाराशिवमध्ये वाशीत झालं किंवा परभणीत परभणी शहरात झालं.
अशा शॉर्ट आणि किंवा इतर काही ठिकाणी छोट्या छोट्या ठिकाणी आपल्याला फक्त त्या लोकल आहे किंवा असं बऱ्याचदा असायला असं आप आपल्याला दिसून येतं की एका गावामध्ये पाऊस आहे.
कालचा मॅप आहे आपल्याकडे?
कालच्या पावसाचा हा आहे तो सुद्धा आपण दाखवू शकतो.
हा, तो लोकलाइज तयार होतो. पुढे ठीक आहे, टाईप करा.
पुढे मग तो एका त्या येस त्या त्याच ठिकाणी आपल्याला तो पाऊस पडलेला दिसून येतो, इतर ठिकाणी तो दिसत नाही. मग हे याला जे ही जी अशा प्रकारची जी ढगनिर्मिती असते त्याला आपण थंडरस्टॉर्मयुक्त
ओके.
ढगं म्हणतो आणि त्याच्यामध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस पडतो.
पण मग हे जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये मोठ्या प्रमाणात घडतं.
जानेवारी फेब्रुवारीमध्ये ते अशा प्रकारची परिस्थिती नसते, कारण त्यावेळी थंडीचा सीझन असतो जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये आणि त्यावेळी मार्च एप्रिलमध्ये, एप्रिल आणि मेमध्ये आपल्याला अशी कंडिशन्स दिसून येतात आणि ऑक्टोबरमध्ये सुद्धा अशी कंडिशन आपल्याला दिसतात, कारण की नक्कीच येस, उष्णते उष्णतेशी आणि सफिशियंट तुमच्याकडे मॉइश्चर जर असेल याच्यामध्ये जमिनीमध्ये तर ते लोकलाइज कन्व्हेक्शन्स होतात, त्याला आपण थंडरस्टॉर्म्स असं म्हणतो.
I think March एप्रिलमध्ये. थोडक्यात त्याचा उष्णतेशी संबंध आहे. बरोबर. राईट. तुम्ही ते टाईप करा.
Yes
मला जेवढं सानप सराकडनं कळलं त्याप्रमाणे जसं मार्च एप्रिलमध्ये आपल्याकडे जत्रांचा सीझन असतो आणि जत्रांच्या सीझनमध्ये कायम आपल्याला बातम्या येतात की जत्रेमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि तिथे असलेल्या जत्रेतल्या दुकानदाराची मोठी तारांबळ उडाली किंवा जे लोक जत्रेला गेले होते त्यांची मोठी तारांबळ उडाली. कारण आपल्याकडचा रबीचा हंगाम संपल्यानंतर आपली जी प पूर्वीची पद्धती आहे त्याप्रमाणे आपण जत्रा यात्रांना जात असतो आणि नेमकं त्याच काळामध्ये उष्णता अधिक वाढलेली असते, मग वावटळी तयार होतात. कारण त्याचा संबंध तर सानप सरांनी सांगितलं त्याप्रमाणे या उष्णतेशी आणि असलेल्या पाणीसाठ्याशी असतो. ऑक्टोबर हीटशी जे धाराशिव आणि परभणीमध्ये घडलं, जे सानप सरांनी आता सांगितलं त्याप्रमाणे त्याचाही संबंध हा ह्या उष्णतेशी आहे. कारण धरणामध्ये साठे अधिक होते, जमिनीमध्ये आर्द्रता होती, हवेत आर्द्रता होती आणि पडलेल्या उष्णतेमुळं सूर्य ता तळपत असल्यामुळं हे सगळं अक्युम्युलेट झालं आणि मग धाराशिवमध्ये जे घडलं ते घडलं. मला तर एकशे वीस मिलीमीटर पाऊस पडला.
yes yes येस येस एकशे एकवीस मिलीमीटर इतका पाऊस आपण आता इथं बघू शकता.
हां.
हा जे ब्लू डॉट आहे छोटासा, हे बघा तुम्ही त्याच ठिकाणी पडलेला आहे. इतर ठिकाणी तुम्ही बघतायत की हे रेड रेड आहे. रेडचा अर्थ की तिथं खूपच कमी पाऊस आहे किंवा पाऊसच नाही.
हम्म.
आणि हे जे छोटासा डॉट आहे तो फक्त त्या रिजनवरच आहे, इतर ठिकाणी त्याच्या आजूबाजूचा जो प्रदेश आहे तिथं आपण बघू शकतो की रेड पॅचेस आहेत. तर हे जे हे जी कंडिशन्स आहे हे परवाचं आहे, तर याच्यामध्ये आपण क्लिअरली बघू शकतो की फक्त लोकलाइज्ड कन्व्हेक्शन्स किंवा थंडरस्टॉर्म्स होताना आपल्याला दिसतात आणि ते ह्या रिजनवर आपल्याला झालेलं दिसून येतं.
हम्म. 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 राईट. पण मग हा एफेक्ट हा पुढचे आठ दहा दिवस राहणारच आहे.
हो, म्हणजे आता परतीचा पाऊस म्हणजे प सुरू होण्याचे किंवा मा मान्सून हा महाराष्ट्रातून परतण्यासाठी येणारे दोन ते तीन दिवस हे महत्त्वाचे आहेत आणि महाराष्ट्रातील काही भागातून मान्सून हा परतण्याची शक्यता आहे. आता अशा परिस्थितीमध्ये जसं मी सांगितलं की आर्द्रतेचं प्रमाण हवेमध्ये आणि जमिनीमध्ये जास्त असल्यामुळं येणारे काही दिवस अशी परिस्थिती आपण एकदम क्लिअरली किंवा एकदम स्पेसिफिकली सांगू शकणार, परंतु असं होऊ शकतं काही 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 ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडू शकतात.
स्पेसिफिक नाही सांगू शकणार. हां, असं होऊ शकतं. राईट. अगदी शेवटचा प्रश्न आहे, ते म्हणजे ह्या सगळ्या आता का nineteen seventy one to twenty twenty हा तुमचा प्रिडिक्शनचा चार्ट दिसतोय मला, बरोबर ना?
राईट. हा, म्हणजे हे सरासरी आहे. या प्र ह्या ह्या वर्षांची सरासरी आपण वापरतो. म्हणजे हा सरासरी पाऊस इतका व्हायला पाहिजे असं.
असा बेंचमार्क तुमचा नाईन्टीन सेवन्टी वन आहे का?
सेवन्टी वन आहे. म्हणजे आपण तो दर पन्नास वर्षांचा घेत असतो, दर दहा वर्षांनी तोच बदलत असतो.
राईट.
Yes yes.
right. हे तुम्हाला अर्थव्यवस्थेशी निगडीत सांगतो. दोन हजार बारा हे आपलं बेंचमार्क वर्ष आहे अर्थव्यवस्थेसाठी. जर जी डी पीचं ग्रोथ मोजायचं असेल तर आपण दोन हजार बाराच्या तुलनेनं वाढलेली जी डी पीतली तुमची वाढ किंवा तुमचं इन्फ्लेशनचा रेट त्याच्याबद्दल बोलत असतो. तसंच हा बेंचमार्क पन्नास वर्षापूर्वीचा आहे. पण आता मी मुख्यमंत्र्यांनी हा प्रश्न विचारला आणि तुम्हालाही तो शा शास्त्रज्ञ म्हणून विचारतो की आपल्याकडे पूर्वी पर्यावरण या विभागाला फारसं महत्त्व नव्हतं, पण आत्ता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण तुम्ही जरी म्हणालात की कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आणि समुद्रातनं ती परिस्थिती निर्माण झाली, तर क्लायमेट चेंज हा खरोखर इतका गंभीर विषय आहे का? कारण डोनाल्ड ट्रम्पसारखे अत्यंत महाबुद्धिमान व्यक्ती असं म्हणतात की हे काही नाही, सगळं थोतांड आहे.
क्लायमेट चेंज नक्कीच आहे आणि we can say that की क्लायमेट चेंज is real आणि होताना दिसतं आहे आपल्याला. तर बऱ्याच ठिकाणी काय आहे की डेफिनेटली ग्लोबल वॉर्मिंग होताना तर आपल्याला दिसतं आहे. ग्लोबल वॉर्मिंग होणं म्हणजे जागतिक वैश्विक तापमान वाढ तर होताना वाढलेलं आहे.
वाढलं दोन डिग्रीनी ऑलरेडी वाढलंय ते.
आणि ज्यावेळी तापमान वाढ होते त्यावेळी हवेची ते फिजिक्समध्ये एक लॉ आहे, त्याला क्लॉसियस क्लॅपेरन लॉ असं म्हटलं जातं. ज्यावेळी तापमान एक डिग्रीने वाढतं हवेतलं, त्यावेळी हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता सात पटीने वाढली जाते.
ओके.
आणि त्यामुळं एक डिग्री आपण बऱ्याचदा ऐकतो की I P C सीने असं म्हटलेलं आहे की येणाऱ्या पूर्ण शतकासाठी एक पॉईंट पाच डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान वाढलं नाही पाहिजे, कारण त्यामुळे वेगवेगळे परिणाम होतील. पण आपण म्हणतो की एक दोन डिग्रीने काही इतका फरक पडतो, परंतु हे ग्लोबल टेम्परेचर्स आहे.
काय फरक पडत नाही.
आणि जसं मी सांगितलं की एक डिग्री तापमान वाढल्यामुळं हवेची आर्द्रता शोष धरून ठेवण्याची क्षमता सात पटीने पटीने वाढते. आणि बऱ्याच स्टडीजमध्ये असं दिसून आलं आहे की कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडण्याच्या ज्या घटना आहेत त्या गेल्या काही तीस ते चाळीस वर्ष किंवा पन्नास ते शंभर वर्षांचा डेटा जर आपण घेतला तर त्यामध्ये असं दिसतं आहे की कमी वेळेमध्ये खूप जास्त पाऊस पडण्याच्या घटना किंवा क्लाउड बस्ट टाईपच्या ज्या घटना आहेत त्या येणाऱ्या काही काळांमध्ये म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये वाढताना दिसून आलेल्या आहे. आणि पुढचं जर प्रिडिक्शन बघितलं त्यामध्ये सुद्धा असंच दिसतं आहे की अशा प्रकारचे जे इव्हेंट्स आहेत ते वाढण्याची शक्यता जास्त आहे.
ते वाढतील. Thank you so much. आणि त्यांनाच धरून पुढचा मी तुम्हाला अंदाज सांगतो. म्हणजे आत्ताची जी आकडेवारी आहे, महाराष्ट्रामध्ये तीनशे शेहेचाळीस मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. आपल्याकडे अतिवृष्टीचा नियम आहे चोवीस तासामध्ये पासष्ट मिलीमीटर पाऊस. इथे म्हणजे महागावसारख्या भागामध्ये, सीना कोळेगावच्या भागात एकशे शहात्तर मिलीमीटर पाऊस पडला आहे. काल परभणीत एकशे वीस मिलीमीटर पाऊस पडला आहे, एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडला आहे, दोनशे वीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. आणि सीना कोळेगावसारख्या भागामध्ये सीना नदीच्या क्षेत्रात तर असं झालं की वरून म्हणजे भीमा आणि सीना दोन्ही खोऱ्यामध्ये भीमेतनंही पाऊस सुरू आहे, सीनेतही पाऊस सुरू आहे आणि सीनेमध्ये जिथे धरण क्षेत्रात पाऊस सुरू आहे त्याच्या खालच्या ज्या कमांड एरियाच्या खाली असलेल्या भागामध्ये पण इतका अनप्रेसिडेंटेड पाऊस पडला की धरणातनं दोन लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग, खाली पन्नास साठ म मंडळामध्ये अतिवृष्टी आणि अगदी सोलापूरसारख्या शहरामध्ये की जिथे सो कॉल्ड मेट्रो काय तुमच्या स्मार्ट सिटीज वगैरे तुम्ही केला तिथे एक हजार मिलीमीटर पाऊस. त्यामुळे सानप साहेब जसं म्हणाले तसं की हे क्लायमेट चेंजचं महाराष्ट्रात ह्या वर्षी बघितलेलं सर्वोत्तम की जे आपल्याला नको आहे असं हे उदाहरण आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री जे म्हणाले की इथून पुढच्या काळामध्ये, कालच ते बोलले सी आय समोर, कॉन्फेडरेशन ऑफ इंडस्ट्रियलच्या समोर, की आमच्यासाठी सर्वात मोठं आव्हान हे हवामान बदलाचं असणार आहे. आणि म्हणून मी म्हटलं पुन्हा पुन्हा की हे शास्त्र आहे आणि नीट समजून घ्या, कारण राष्ट्र बदलायचं असेल तर तुमच्या आणि माझ्यापासून त्याची सुरुवात करायला हवी. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.